बाळे भागातील भाजपचे युवा नेते आनंद भवर यांच्या वाढदिवसानिमित्त आमदार विजयकुमार देशमुख यांच्या उपस्थितीत भव्य सत्कार समारंभाचे आयोजन करण्यात आले होते. प्रभाग क्रमांक 5 बाळे भागातील भाजपचे युवा नेते आनंद भवर यांच्या वाढदिवसानिमित्त बाळे भागातील नागरिकांच्या वतीने गुरुवारी सायंकाळी भव्य सत्कार समारंभाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमास आमदार विजयकुमार देशमुख प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. त्यांच्यासोबत भाजपचे माजी शहराध्यक्ष नरेंद्र काळे, माजी नगरसेवक किरण देशमुख, राजाभाऊ आलुरे, राम वाकसे, विनय ढेपे, अलका भवर, शिरी सुरवसे, अमोल घाडगे, रतन क्षीरसागर, राम भवर, रामेश्वर झाडे यांच्यासह विविध मान्यवरांची उपस्थिती होती. या कार्यक्रमात आनंद भवर यांनी आजपर्यंत केलेल्या सामाजिक व राजकीय कार्याची माहिती देणारी डॉक्युमेंटरी LED स्क्रीनवर दाखवण्यात आली. त्यानंतर आमदार देशमुख व अन्य मान्यवरांच्या हस्ते भवर यांचा केक कापून हार घालून सत्कार करण्यात आला. आपल्या मनोगतात आमदार विजयकुमार देशमुख आनंद भवर यांचे कौतुक करताना म्हणाले की भवर हे अत्यंत सक्रिय, कार्यक्षम आणि दूरदृष्टी असलेले युवा नेते आहेत. दरवर्षी ते सामाजिक उपक्रम राबवत असतात. भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांवर अन्याय होणार नाही, त्यांच्या पाठीमागे मी कायम राहणार, आगामी काळात आम्ही नक्कीच त्यांच्या पाठीशी उभे राहू, अशी ग्वाहीही यावेळी त्यांनी दिली.
पण हे कामं करणं, कामं सुचवणं, तुमच्यापर्यंत येणं, तुमच्या सुखादुखामध्ये करोना असू द्या किंवा काही असू द्या, तुमच्यापर्यंत येणं काम, हे सगळे राजाभाऊ आलुरे असू द्या, ढेपे साहेब असू द्या, आनंद असू द्या, झाडगे साहेब असू द्या, ह्या सगळ्यांचे सुरवशी असू द्या, ह्या सगळ्यांची एक टीम आहे की कोणी फोन केलं ताबडतोब जायचं, त्यांच्या दारापर्यंत जायचं आणि त्यांचे ज्या अडीअडचणी असू द्या त्या प्रश्न सोडवायचा आणि त्या सोडवत आल्यामुळेच ह्या बाळ्याचा विकास होऊ लागला. मला असं वाटतं की बाळा अजून एक 5 वर्षांनी तुम्हाला बाळ ओळखू येणार, एवढ्या झपाट्यानं विकास होणार आहे. आजही माझ्या निधीतलं जवळपास 4-5 कोटी रुपये त्या बाळ्यामध्ये आधी मंजूर आहेत. ह्याचंही कामं सुरुवात झालेली आहेत. मला एक 15 दिवस पावसामुळे कामं थांबले होते, एक 15 दिवसात बाळ्यातल्या राहिलेली कामं होणार आहेत. पण आता तुमच्या सगळ्याची जबाबदारी आहे की येणाऱ्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्याची निवड आहे, कार्यकर्ता ह्या निवडणुकीला उभारणार आहेत. ज्यावेळी तुमच्या भारतीय जनता पक्षाचे आमदार उभारले किंवा खासदार उभारले त्यावेळी तुम्ही भरघोस मतं दिला. परवाच्या निवडणुकीमध्ये मला 3000 मताचे लीड दिलं, पण येणाऱ्या निवडणुकीमध्ये 3000च्या पेक्षा 6000 मतांनी आपण भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्याला निवडून आणावं, हीच तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो. आणि ती विनंती करण्यासाठी मी खास आलेला आहे. आनंद भवर रोज भेटतात, रोज शुभेच्छा असतात, त्यांच्या शुभेच्छा मला असतात. आज वाढदिवसाच्या निमित्ताने शुभेच्छा आहेच आहेत, पण येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपण स्टेजवर सगळे आमच्या माता बहिणी आहेत त्यांचा आशीर्वाद घ्यावं आणि त्यांनी येणाऱ्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहावं, ही विनंती करण्यासाठी आज तुमच्या इथं उपस्थित आहे. मी सगळ्यांना पुन्हा एकदा विनंती करतो की येणाऱ्या निवडणूक ही आमच्यासाठी महत्त्वाची आहे, आमच्या कार्यकर्त्यासाठी महत्त्वाची आहे. आणि म्हणूनच तुम्हाला सगळ्यांना मी हात जोडून विनंती करतो की तुम्ही सगळ्यांनी या निवडणुकीमध्ये आपल्याबरोबर आपल्या अडीअडचणीला येणारा आपला एक भाऊ, आपण हाक मारला तर पळत येणारे आपले सगळे भाऊ लोक, यांच्या कोणीही आपलं भारतीय जनता पक्षाचा उमेदवार असू दे, त्याच्या पाठीमागे आपण सगळ्यांनी आपला आशीर्वाद ठेवावा एवढंच विनंती करतो. आणि आनंद भवर यांना उदंड आयुष्य लाभो, त्यांच्या राजकीय असू द्या, सामाजिक काम असू द्या, असंच भरभराटीस जावो आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये त्यांच्या पाठीमागे भारतीय जनता पक्ष खंबीरपणे उभा राहणार आहे, एवढंच बोलतो. आणि
राजाभाऊ आलुरे, नरेंद्र काळे, विनय ढेपे यासारख्या इतर मान्यवरांनीही आनंद भवर यांच्या कार्यशैलीचे कौतुक करत भविष्यातील त्यांच्या राजकीय प्रवासासाठी शुभेच्छा दिल्या.
आणि ज्या प्रामाणिकपणे इथल्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी काम केलंय या निश्चितपणाने त्यामुळे आज हे दिवस आलेले. येणाऱ्या काळात निवडणुका होतील. माझी भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना विनंती आहे की कुठल्याही पद्धतीने डिस्टर्ब होऊ नका. भारतीय जनता पार्टी ही कार्यकर्त्यांची पार्टी आहे. जो कार्यकर्ता प्रामाणिकपणे काम करतो भारतीय जनता पार्टी त्याच्या मागे उभा राहते. आणि सगळ्यात महत्वाचं, अपना टायगर है ना, क्यों डरते हो तुम? हा, म्हणून मी आपल्या सगळ्यांना सांगतो, येणाऱ्या काळात या जनतेची सेवा करणं हे जे आपण आजपर्यंत जपलंय हेच इथून पुढे जपायचं आहे. आणि आनंद भवरच्या कामाबद्दलचं आत्ता सगळ्यांनी सांगितलं की ज्या पद्धतीने काम करतात, सरकारची कुठलीही योजना येऊ द्या, ती आपल्या बाळ्यातल्या प्रत्येक नागरिकापर्यंत, आपल्या माता भगिनीपर्यंत ती पोचली पाहिजे. कारण सरकार योजना काढतं पण त्या योजनांचा सगळेच जर फायदा घेऊ शकत नाही, पण ते फायदा घ्यायचं माध्यम कोण असेल तर आनंद भवर आहे. आणि आनंद भवर ज्या पद्धतीने काम करतात, निश्चितपणे मी आपल्याला सांगतो की आपण सगळ्यांच्या आशीर्वादाची गरज आहे आणि येणाऱ्या काळात भारतीय जनता पार्टीला आपण आशीर्वाद देताल आणि आनंद भवरांना मी वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो.
सत्काराला उत्तर देताना आनंद भवर म्हणाले, आगामी महापालिका निवडणुकीत पक्षाने कोणालाही उमेदवारी दिली तरी आम्ही एकसंघपणे काम करून त्या उमेदवाराला निवडून आणू.
मालक, तुम्हाला आज मी शब्द देतो की तुम्ही जी भारतीय जनता पार्टीचे उमेदवार द्याल त्याच उमेदवाराला आपण सगळ्यांनी मिळून आपण निवडून आणायचं आहे. आणि हे जे कोण हौशे नवशे गवशे आलेत ना, त्यांना माझं चॅलेंज आहे, तुम्ही आणून दाखवा तिकीट. आमच्या मागं काळजापूरचा मारुती आहे, त्यामुळे आम्हाला काही अडचण नाही. आणि काळजापूरचा मारुती आला ना काहीच काळजी करायची गरज नाही. आणि मालक एकदा बोलले की बघ कोणाचा बाप पण तर ऐकत नाही, त्यामुळे मी बाप माणूस वर कॅप्शन दिले.
विशेष म्हणजे आमदार विजयकुमार देशमुख यांच्या 69व्या वाढदिवसानिमित्त प्रभागातील गरजू नागरिकांना दिवाळी गोड व्हावी म्हणून आनंद भवर यांच्या वतीने गोरगरीब गरजू 269 महिलांना किटचे वाटप करण्यात आले. यावेळी नंदकुमार बटाणे, अण्णाराव रणशूर, सुहास माने, यतिराज पांढरे, प्रवीण गावडे, बाळू राजपूत, धनंजय काकडे, विशाल तंतरपाळे, बळीराम गावडे, रोहित गावडे, प्रकाश भवर, सतीश भवर, विकास भवर यांच्यासह प्रभाग क्रमांक 5 मधील पदाधिकारी, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.